कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी kokan रेल्वे मार्गावरील नेत्रावती एक्सप्रेसमध्ये तुफान हाणामारी केल्याप्रकरणी तीन जणांवरती खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी नेत्रावती एक्सप्रेसमध्ये बसण्याच्या जागेवरून शाब्दिक बाचाबाची झाली. या बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले. या तुंबळ हाणामारीमध्ये नेत्रावती एक्सप्रेस तब्बल पाऊण तास खेड रेल्वे स्थानकामध्ये थांबून होती. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात सार्वजनिक ठिकाणी मारहाण करून सार्वजनिक शांतता बिघडवल्याप्रकरणी अमान साबीर काझी वय वर्ष चोवीस, सकलेन मुनीर मुल्ला वय वर्ष पंचवीस, दोघेही राहणार संगमेश्वर कसबा येथील, तसेच जितेंद्र जयवंत वय वर्ष बेचाळीस राहणार कुंभाड तालुका खेड यांच्यावरती भारतीय न्याय संहिता अधिनियमन दोन हजार तेवीसचे कलम एकशे चौऱ्याण्णव दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.